आपल्या बुलढाणा जिल्ह्यात जर तुम्हालाही मॅटर्निटी, प्री वेडिंग किंवा कुठलंही अमुक ढमुक शूट करायचं असेल तर या लोकेशनसाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर होता अद्विकचा बर्थडे. शेगाववरनं सगळे पाहुणे सुद्धा आलेले होते आणि आमचं अचानकच असं ठरलं की कुठेतरी फिरायला जायचं, पण जायचं कुठे हे तर काही नक्की नव्हतं. तर म्हटलं चला आता आपण इथं जवळपास जनुना तलावलाच जाऊया. तर जनुना तलावला आम्ही निघालो आणि गुणूच असं ठरलं की मला काहीतरी फोटोज व्हिडिओज पण काढायचे आहे, तर त्यासाठी घेतले आम्ही फ्लावर्स. जलम नाक्यावरून फ्लावर्स घेतले आणि आता आम्ही चाललो आहे लोकेशनवरती. रस्त्यात तुम्ही पाहू शकता की गर्दी किती झालेली आहे. अ, खामगावमध्ये आज एवढी ट्रॅफिक का बरं झाली त्याचं कारण तर मला काही माहिती नाही. आता मी चाललो लोकेशनवरती. लोकेशनवरती पोहोचलो आणि इथे पोहोचल्या पोहोचल्या गुणूचं शूट सुरू झालं. काही क्लिप्स मी तिच्या काढून दिल्या आणि आता आम्ही चाललो आहे आतमध्ये. आतमध्ये गेल्यानंतर आम्ही थोडासा एन्जॉय केला, पण बॅक साईडला खूप सारी गर्दी होती, तर म्हटलं आपण अ, आणखी कुठेतरी लोकेशन बघू. सो आम्ही फिरत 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 मागच्या साईडला गेलो. तर मागच्या साईडला आम्ही असं पाहिलं की इथे बोट्स वगैरे आहे आणि ते फॅमिलीज पण राहते, म्हणजे आपण इथे सेफ्टी राहू शकतो. जर लेडीज जात आहे तर इथे फुल सेफ्टी आहे, कारण की इथे फॅमिली राहते. तर आम्ही इथे थोडा टाईम स्पेंड केला, थोडा एन्जॉय केला, काही फोटोज काढले, काही व्हिडिओज काढले आणि फुल एन्जॉय करून आता आम्ही परत चाललो आहे घरी. जर तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा गाईज, आणि अजिबात मला फॉलो करायला विसरू नका, कारण की मी तुमच्यासाठी नवीन नवीन कॉन्टेंट बनवत राहते. तर फॉलो करा आणि नक्की सपोर्ट करा. Thank you.